सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याचे काम म्हणजे उंटावून शेळ्या हक्कलण्याचा प्रकार होत आहे.
हा, नाली होय काही?
कामात मोठा भ्रष्टाचार होत असल्याने गावक्यांमध्ये संताप. तालुक्यातील मौजे हुस्सा येथील पुनर्वसन विकास निधीतून गावाला एकूण पंधरा कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून त्यातून पाच कोटी रुपयांच्या अंदाजित निधीतून गावातील अंतर्गत रस्ते व नाली बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचे व कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याने गावातील नागरिकांमध्ये मोठा असंतोष असल्याचे दिसून येत आहे. पुनर्वसित गावाखेड्यांना कोट्यावधी रुपयाचा निधी पुरवला असून त्याच्या अनुषंगाने हुस्सा ग्रामपंचायतला देखील पंधरा कोटीहून अधिक रुपयांचा निधी मिळाला असून देखील कॉन्ट्रॅक्टदार यांच्याकडून काम मात्र निकृष्ट दर्जाचे होताना दिसून येत आहे.
हुस्याला नालीचं काम चालू आहे, तरी बांधकाम बघा.
निकृष्ट दर्जाच्या कामाला आशीर्वाद नेमकं कोणाचे हा प्रश्न मात्र गावक्यांच्या पुढे उपस्थित होताना दिसून येत आहे.